कोरेगाव भीमा विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून लाखो अनुयायी त्या ठिकाणी येत असतात. त्या अनुषंगानं पुणे ग्रामीण पोलीस दलाने पूर्ण तयारी केली आहे. त्यामध्ये आम्ही नगर रोडकडनं येणारं जे ट्रॅफिक आहे त्याचं डायव्हर्जन, त्यासोबतच इतर ठिकाणाहून येणारे ट्रॅफिकचे डायव्हर्जन्स हे पॉईंट्स ॲक्टिवेट केले. अनुयायांसाठी पार्किंगची व्यवस्था केली आहे, जेणेकरून ते त्यांच्या टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा बसेसमधनं जर येणार असतील तर त्यांच्यासाठी सुसज्ज अशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या पार्किंगच्या ठिकाणांवर नगर रोडकडनं येताना जीत धाब्याच्या समोर वक्फ बोर्डाच्या पार्किंगच्या ठिकाणामध्ये त्यांनी त्यांची जी वाहनं आहेत ती पार्क करायची आहेत आणि त्यानंतर PMPML buses ज्या आहे जवळपास 380 PMPML buses त्यांच्यासाठी उपलब्ध असणार आहेत आणि तिथनं त्यांना डिग्रजवाडी फाट्यापर्यंत त्या बसेस सोडणार आहेत आणि तिथून ते स्तंभाला अभिवादन करण्याकरता जाऊ शकतात. अशाच प्रकारची व्यवस्था ही चाकण रोडला सुद्धा केली आहे. तिथे टोरेंट गॅस पंप आहे, तिथल्या पार्किंगमध्ये सुद्धा चाकण रोडकडनं येणारी जी वाहनं आहेत ते तिथे पार्क होऊ शकतात. मग त्याच्यामध्ये मोस्टली ही छोटी वाहनं असणार आहेत, ती पार्क होतील आणि ते तिथे बसेसमध्ये बसून हे डिग्रजवाडी फाट्यापर्यंत येणार आहे. डिग्रजवाडी फाट्याच्या तिथे आम्ही एक मोठं एक बस स्टँडच उभारलं आहे की जिथे मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामध्ये प्रसाधन गृहाची सुविधा असेल किंवा पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्यात आल्या. दुसरा जो आपला प्रश्न होता की किती याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, तर 300च्या वर अधिकारी आम्ही याच्यामध्ये डिप्लॉय करतोय. त्यासोबतच 3080 पोलीस कर्मचारी ह्या बंदोबस्तामध्ये असणार आहे आणि 1500 होमगार्ड्स ह्याच्यामध्ये असणार आहे. जवळपास 4500 पोलीस कर्मचारी आणि 300पेक्षा जास्त अधिकारी असा ऑलमोस्ट 4800 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा हा बंदोबस्त असणार आहे. ओके.
31st अनुषंगाने आपली काय तयारी आहे?
31 डिसेंबरच्या अनुषंगानं पुणे जिल्ह्यामध्ये जी पर्यटन स्थळं आहे त्यामध्ये लोणावळा, खंडाळा, पौड, मुळशी ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक 31 डिसेंबर साजरा करण्याकरता येत असतात. त्या अनुषंगानं जिल्हा पोलीस दलानं पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या अनुषंगानं ठिकठिकाणी नाकाबंदीचे पॉईंट्स असतील आणि त्यासोबतच इतर जे काही खबरदारीचे उपाय आहे हे सगळे घेण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगानं जे काही डायव्हर्जन्स असतील ते इश्यू करण्यात आले आहेत आणि सगळ्या अधीनस्थ ऑफिसर्सला आणि अधिकाऱ्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत.
31stच्या निमित्तानं माझं नागरिकांना एवढंच आव्हान असेल की जे काही तुम्ही उत्सव हा साजरा करत आहे तो अत्यंत संयमानं आणि जबाबदारीनं साजरा करावा, जेणेकरून इतरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. ड्रंकन ड्रायव्हिंग जे आहे ते जर होत असेल तर त्याच्यावर पोलीस दल जे आहे ते कठोर कारवाई करण्याची पूर्ण तयारी करत आहे. म्हणून सगळ्यांना एकच विनंती आहे की जे काही सेलिब्रेट कराल ते रिस्पॉन्सिबली सेलिब्रेट करा. Thank you. तर ती बंदोबस्ताची आकडेवारी मी शेअर करतोय. जवळपास 3080 पोलीस कर्मचारी लावतोय ह्या सोहळ्यासाठी आम्ही डिप्लॉय करतोय. नेक्स्ट. हा आमचा बंदोबस्ताचा प्लॅनिंग आहे वेगवेगळ्या सेक्टर. ह्याच्यामध्ये जसं मी म्हटलं की जवळपास 3080 पोलीस कर्मचारी, 4500 पोलीस आणि होमगार्ड, म्हणजे त्यात 3080 म्हणजे 3100 पर्यायी मार्ग आहे. त्याचे नोटिफिकेशन ऑलरेडी इश्यू झालेले आहेत. CP साहेबांनी की कुठे कुठे पार्किंग असणार आहे. नेक्स्ट.